समरजीत घाटगे यांनी घेतली राजू शेट्टी यांची भेट, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. कागल विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे संभाव्य उमेदवार समरजीत घाटगे यांनी शिरोळ तालुक्यातील दानोळी येथे स्वाभिमानीचे संस्थापक राजू शेट्टी यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळामध्ये शुक्रवारी चर्चेला उधाण आलं. या चर्चेदरम्यान काय घडले याची चर्चा शुक्रवारी शिरोळ तालुक्यासह कागलमध्ये होती.
कागल विधानसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानीचे अधिक मतदार असल्यानं स्वाभिमानी मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी राजू शेट्टी यांची भेट समरजीत घाटगे यांनी घेतली. समरजीत घाटगे यांनी दानोळी येथील तापगोंडा मळ्यात सायंकाळी 6 वाजता भेट घेतली. लोकसभा निवडणुकीमध्ये राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीने उमेदवारी देतो म्हणून झुलवत ठेवलं होतं. शेवटी राजू शेट्टी हे स्वाभिमानी पक्षावर निवडणुकीत उभे राहिले, तर महायुतीनेही त्यांना उमेदवारीबाबत कोणतीही चर्चा केली नव्हती. यामुळे राजू शेट्टी महाविकास आघाडी व महायुतीवर नाराज आहेत. एकंदरीत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती किंवा महाविकास आघाडीला मदत करणार की तिसरी आघाडी उभी करणार अशी चर्चाही सुरू आहे. एकंदरीत दानोळी या ठिकाणी समरजीत घाटगे यांनी राजू शेट्टी यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळामध्ये तर्क वितर्कास उधाण आलंय. दानोळी येथे या चर्चेदरम्यान कर्नाटकचे माजी आमदार वीरकुमार पाटील, अनिल उर्फ सावकार मादनाईक, राम शिंदे, शैलेश आडके, सचिन शिंदे आदींसह स्वाभिमानीचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.